ऑन बंद करा त्यांनी.
हो.
व्हिडिओ कोणाचा आहे?
अं, ह्यांचाच आहे, इंदुमती मॅडमचाच आहे.
होय, बंद करतो मी. हो हो.
हां.
माझा बंद करते मी.
हां. तर इंदुमती मॅडमशी बोलणं झालं, म्हणून मग मी क्विट केला.
बंद करा.
अजून कोणाला अनुभव सांगायचा आहे का? अ, अलका पाटील मॅडम, तुम्ही नवीन आहात, जरा अनुभव सांगा. Alka Patil madam. Video on सुरू करू शकताय. काय ओंकार ध्यानाने तुम्हाला साध्य झालंय सांगाल का?
हा, सांगते. हो हो, मला छान वाटतं, एकदम खूप फ्रेश वाटतंय आणि झोप रात्री छान लागते एकदम.
बर, किती दिवस केलात तुम्ही?
आम्ही जानेवारी पासून, पंधरा जानेवारी पासून केला.
अच्छा, जानेवारी म्हणजे दीड महिना झाला तुम्हाला. हा, जानेवारीचा पंधरा दिवसच होता.
हा, दीड महिना.
तुम्हाला काय समस्या आहे काही शारीरिक?
हो. अ, समस्या नाही मला काय तसं, मला बीपी वगैरे कसलाही त्रास नाही, काही नाही.
बर, मग तुम्ही तुम्ही कोणामुळे जोडला गेलात?
मी संजीवनीमुळे, संजीवनी माने.
अच्छा. मग ओंकार ध्यानाने शांत झोप येतेय.
हो. आणि मॅडम मला एक सांगायचं होतं मला, अ, जरा कळायला आणि फोन वापरायला जरा वेळ लागतोय.
अजून काय? हां. बर.
अ, समजा तुमचं काय ते ध्यानासंबंधी सांगितलेलं आणि पैसे पाठवायचे असतील ते म्हणजे कॉपी पेस्ट पण मला करता येत नाही.
बर. बरं. काही नाही, हे बघा, आमचे आमचे बरेच साधकांना काही येत नव्हतं.
हा, ते दुपारी मुलाची वाट बघत.
आपण मनात इच्छा ठेवली ना चांगली. आता इंदुमती मॅडमकडे बघा बरं.
हा.
इंदुमती मॅडम, तुमचं वय काय आहे कळेल का?
हो, बघितलं.
इंदुमती मॅडम, तुमचं वय काय? त्या बघा कुठल्या अवस्थेत त्यांनी ओंकार ध्यान.
साठ साठ.
साठ.
एकसष्ट सुरू.
किती?
एकसष्ट चालू आहे.
एकसष्ट चालू आहे.
साठ पूर्ण पूर्ण आहे.
बर, साठ पूर्ण आहेत. त्यांच्याकडे बघा.
पण मी पाच सहा महिने खूप आजारी होते.
त्यांच्याकडे बघा, त्यांच्या तब्येतीच्या कंडिशन मधनं त्यांनी मार्ग काढला.
हो हो.
आता तुमच्यासारखे बरेच आमचे साधक होत होते होते.
हो हो.
आम्हाला लिहिता नाही येत, आम्हाला व्हॉट्सअप येत नाही. आता इतके पुढे गेलेत सगळे साधक, सगळ्या समस्या बंद झाल्या, आयुष्य बदललं, हवं तसं व्हायला लागलं.
हा. हो हो, मला.
तुम्ही एकच धोरण ठेवायचं की मला शिकायचं आहे बास.
हा.
इच्छा असेल तेथे मार्ग असतो.
हो हो, चालेल.
आणि शेजारी पाजारी जाऊन शिकायचं.
हो हो.
आमच्यामध्ये जे पहिला कोर्स केलेल्या बायका आहेत त्यांना भाषा जरी नाही कळली तरी आयुष्य बदलतं. कारण भाषा भाषा कळू देत न कळू देत, ते शेजारी पाजारी विचारत होते माहिती का?
बरं.
मी कोर्स घेताना ह्याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय, मॅडम काय बोलतायत.
हा हा
असं शेजारी पाजारी त्यांच्या त्यांच्या भाषेतनं ब ऐकून त्यांनी आयुष्य बदललंय आणि आजतागायत आहेत.
हा हा हा.
अ, वेगळे-वेगळे कोर्स वेगळे-वेगळे कोर्स करतात.
हो हो, चालेल.
तर तुम्ही मुलाकडनं पैसे भरून घ्या ना. आपण मुलांना पकडायचे, शेजारचे पाजारचे मुलं, त्यांना येतं सगळं मोबाईलवर, थोडंसं शिकवा म्हणायचं, कॉपी करणं वगैरे अवघड नाहीये.
हो हो, घेते भरून त्याच्याकडूनच. हो हो हो, चालेल.
एक बोट लागतं फक्त.
बरं ते आहे आणि तुम्हाला नवीन ग्रुपमध्ये ऍड केलंय बरं का.
हो हो चालेल, घेते शिकून मॅडम. न- नवीन मला काय वाटलं ते नवीन लोकांचा ग्रुप आहे.
नवीन साधक आहेत ना, नवीन साधकांचा ग्रुप केलाय. तुम्हाला बाकीचं ध्यान वगैरे करायचं आहे का नाही इंटरेस्ट का जमणार नाही?
हा. बा बाकीचं म्हणजे?
तुम्ही विचारून घ्या त्या माने मॅडमना.
बरं, चालेल चालेल.
बाकीचे हजारो कोर्स चाललेले असतात आमचे.
मला सगळे हळूहळू करायचे आहेत, पण कसे समजून घेऊन करायचे आहेत.
मग मग सगळे करायचेत म्हणून नवीन तुम्हाला नवीन साधकांचा ग्रुप केलाय, त्याच्यात ऍड केलेला आहे. नवीन साधकांच्या ग्रुप ऐका ना, नवीन साधकांचा ग्रुप अशासाठी केला, तर आमचे जे जुने मेंबर आहेत तो तो ग्रुप चालवणार आहेत.
हा मग चालेल.
आणि मग ते तुम्हाला समजून सगळं सांगणार.
बर.
तुम्हाला ध्यान सोपं सोपं घेणार.
हा.
तुम्हाला कोर्सेस बद्दल सांगणार.
हा.
तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं ते सांगणार.
हा,
तुम्हाला हवं कसं मिळवायचं ते सांगणार. म्हणजे ते जे सगळे शिकत शिकत पुढं आले, आता माझी जागा ते घेणार आहेत.
चालेल.
तर अ, ज्या साधक ऐका ना, ज्या साधकांना इंटरेस्ट आहे बाकीचे कोर्स करण्यामध्ये, पण काही कळत नाही, कसं करावं, काय करावं, कुठला आधी करावा, तर यासाठी नवीन साधकांचा ग्रुप केलेला आहे.
हो चालेल चालेल मॅडम. बर. हा. हो हो.
त्याला अशा नवीन साधकांनी ज्यांना इतरही कोर्स करायचे त्याला जॉईन व्हावं. पण आम्ही काही सांगतो, नवीन साधकांना सगळ्यात आधी ओंकार ध्यान करणं गरजेचं आहे.
हं.
कारण का, ध्यान ध्यान सुरू केल्याशिवाय आयुष्य बदलणारच नाहीये आपलं. तुम्ही लाखो करोडो रुपये घाला, ध्यानाने जी शांती मिळते ना, ती इतर कशाने मिळणार नाही.
हो. हं.
आणि ध्यानाने शारीरिक मानसिक आरोग्य मिळायला लागलं की आपोआप जीवन बदलायला लागतं, आजूबाजूचे लोक बदलायला लागतात. मग या ध्यानामध्ये आम्ही सकाळी साडेचारला ध्यानाचा असतो आमचा, मोफत असतो तो.
हा.
पण त्या ध्यानामध्ये साडेचारला उठावं लागतं.
हो.
साडेचारला जे उठतात ना, चार पाच दिवस करतात, तर ते लवकर अ, साडेचारला उठू लागतात.
हं.
कारण त्यांना चार पाच दिवसातच जादू कळते. लवकर उठल्याने लवकर उठल्याने दिवसभर छान जातो.
हो हो.
आणि वातपित्त कफ बॅलन्स होतो आणि असे लोक साडेचारला उठू लागतात.
चालेल.
मग त्यांना बेचैनी होती उठली नाही की. पण पण ऐका, पण आता आता या इंदुमती मॅडम झाल्या, काही वय जास्त, त्यांना एवढे पहाटे उठणं शक्य नाही.
म्हणजे मला नवीन नवीन हो
मग अशांसाठी ओंकार ध्यान खूप फरक देतो. कारण ओंकार ध्यान अर्धा तास आहे. नवीन साधकांना गुरुजी अर्ध्या तासाने लगेच लागते.
हो हो.
आमचं सकाळचं हायर असतं, खूप वेळ असतं. मी काय काय हायर गोष्टी सांगते. तसं नीता मॅडम खूप छान समजून नवीन लोकांच्या कला कलानी घेऊन त्यांना हळूहळू पुढं आणतात.
हो.
मग ओंकार ध्यानाने काय होतं, तुमचं अर्धा तासच असतं, पण रात्रीची वेळ असते. रात्रीची वेळ असल्याने झोपलात ना तुम्ही लगेच, तर खूप जादू हो करतो ओंकार ध्यान. कारण झोपेतही मग ध्यान घडतं आणि झोपेतही ध्यानाचा फायदा होतो.
आणि अर्धा तास असल्यामुळं फार सोपं जातं. आणि नुसतं ऐकलं, तुम्हाला म्हणण्याचा जरी कंटाळा आला, नुसतं मॅडमची प्रार्थना जरी ऐकली तरी सगळा शीण निघून जातो. आणि इथे शिथिल करतात त्या सगळ्या शरीराचा अवयव अवयव, कण अन कण, पेशी पेशी शिथिल करतात. आणि त्यांच्या आवाजात सुद्धा हिलिंग ऊर्जा आहे. त्या आवाजाने, प्रार्थनेने आपल्या मनाला हिलिंग होतं, शांती लाभते, समाधान लाभतं. त्यामुळे ओंकार ध्यानाने फायदे खूप होतात. अर्धा तास असून रात्रीचं असल्यामुळं मॅडमच्या आवाजाने आणि ओंकाराच्या शक्तीने हे सगळं साधलं जातं. म्हणून नवीन लोकांना आम्ही ओंकार ध्यान करा म्हणतो किंवा पहाटेचं ध्यान करा म्हणतो. आता काय होतं, हे ध्यानाचे कार्यक्रम तुम्ही अटेंड करू लागला ना, ओंकार ध्यान किंवा पहाटेचं एक तरी, मग बाकीचे सगळे आम्ही फायदे तुम्हाला द्यायला लागतो, की जसं पंचतत्व चिकित्सा देतो.
हं.
म्हणजे शारीरिक कुठलाही आजार असला की आम्ही मोफत पंचतत्व चिकित्सा देतो.
हं.
तर पंचतत्व चिकित्सेला नुसतं हातावर रंग लावायचे. इंदुमती मॅडम, आता मार्च महिना झाला की तुम्ही सांगा,
बरं.
हो.
आम्ही तुम्हाला चिकित्सा पण देऊ. त्यांनी सुद्धा लवकर लवकर पडेल बरं का, तुमचं काही आहे लंगचं म्हणा.
बरं, बरं. हो.
काका ऐका बरं का.
मी घेऊन येईन त्यांना. मी घेऊन येईन त्यांना, त्याची जबाबदारी माझी.
हं.
नाही, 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 घेऊन नाही यावं लागत.
हो.
सुलभा मॅडम, घेऊन नाही यावं लागत, सगळं ऑनलाईन आहे.
हां. मग ओके, ओके.
<chuckles> सगळं ऑनलाईन, सगळं ऑनलाईन आहे. आता फक्त <clears throat> आम्ही काय करतो, आम्ही कोणालाही नाही देत, कारण आमच्याजवळ साधं शिकलेले लोक कमी आहेत आणि आम्हाला बाकीचे पण काम आहेत.
मग ठीक आहे.
आम्ही ज्यांनी ध्यानाला जोडून घेतलंय, ज्यांनी ध्यानामध्ये तुमची रेग्युलॅरिटी दाखवली, अशा साधकांना आम्ही ही मोफत सेवा करतो. यात काय आहे ऐकून घ्या सुलभा मॅडम, तुम्ही पण घ्या, तुमचं काही असेल तर शैलजा मॅडमना विचारू शकता त्याच्याबद्दल.
हो. हं.
याच्यात काय आहे, तुमचा कुठलाही रोग असू देत, फक्त हातावर रंग लावायचे त्या त्या अवयवांवर स्केच पेननी.
ओके. हं. ओके.
खर्च नाही, गोळ्या नाही, काही नाही.
बरं.
पण तुमचे जन्मजात रोग सुद्धा बरे होतात.
ओ
तर काका ऐका बरं का, इंदुमती मॅडमना द्यायची पंचतत्व चिकित्सा.
ओके.
हो.
पण March
<clears throat>
हं, हं, हं.
मार्च महिना अ, होऊ देत थोडं, पंधरा वीस दिवस तरी जाऊ देत अजून.
ओके.
मग असं हे ध्यानाला ध्यानाला जोडून घेतलेल्या साधकांना आम्ही फक्त देतो.
हं. त्यांना मी
बाकीचे म्हटले तर आम्ही नाही देत.
ओके.
आम्ही म्हणतो आधी ध्यान करा. <chuckles> कारण मग त्याच्यात सुद्धा रंग लावायचा आहे ना.
हं, हं. नाही, त्यांनी अगदी प्रामाणिकपणे केलंय.
दोन तीन वेळेला लावायचं आहे ना दिवसातनं तुम्हाला रंग.
ओके. हं, हं.
मग ते देतो आम्ही मोफत, अ, तुमचं मार्गदर्शन करतो. तुमच्या आयुष्यात काय अडी-अडचणी आहेत, त्याच्यावर तुम्हाला सगळं काय करायचं, कसं ते प्रॉब्लेम घालवायचे हे सगळं सांगतो. मग यासाठी हे ध्यान करणं फार गरजेचं आहे दोन्हीपैकी एक. म्हणून नवीन साधकांनी ओंकार ध्यानाला जोडून घ्या असं आम्ही सारखं सांगतोय. पण लोक कानाडोळा करतात. आता सुलभा मॅडम असल्याने त्यांनी जोडून घेतलंय. नाहीतर ग्रुपमध्ये, विहंगम कम्युनिटी ग्रुपमध्ये हजारो लोक आहेत, पण करणारे किती आहेत? नुसतं ते ग्रुपला जोडून बसलेत, काही करत नाहीत.
तर धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. चला.
मला सकाळच्या ह्यानी पण खूप फरक झालाय.
हो. हो ना?
साडेचारच्या ह्यानी. हो, खूप म्हणजे खूप.
हां.
मला असं दिवसभराच्या माझ्या
नाही साडेचार ला तुम्ही उठू लागलात ना, साडेचार ला उठू लागला कीच फायदे सुरू होतात. बाकी करा नाहीतर काही करू नका. कारण
ऊर्जेवर सुद्धा माझ्या खूप फरक झालाय.
कशावर?
माझ्या स्वतःच्या ऊर्जेवर खूप फरक झालाय. म्हणजे माझं स्वतःच
ऊर्जा, ऊर्जा, ऊर्जा खूप बदलते मॅडम. तुम्हाला सांगते सकाळी उठू लागलेले ना आम्हाला नशा चढली आहे नशा.
खूप.
आम्हाला नाही उ- उठलो ना तर आम्हाला बेचैन होतं.
हं.
का तर उठलो ना पहाटे आम्ही आणि ध्यान केलं ना, की दिवस सगळा ऊर्जेत जातो. खूप कामं होतात.
पूर्ण अगदी.
काय करू आणि काय नको असं होतं. आणि झोप येत नाही, कंटाळा नाही येत, झोप येत नाही, वात, पित्त, कफ बॅलन्स होऊ लागतं, दुखणं-खुपणं बाजूला राहतं.
कंटाळा हा शब्द येत नाही अजिबात.
एक अ, ऊर्जाच काम करून घेते रात्री पण लवकर झोप येत नाही.
हं.
खूप छान, खूप छान फरक येतो.
अगदी, अगदी. खूप म्हणजे खूप मस्त एकदम.
आणि हे चार पाच दिवस फक्त ओळीने अनुभवायचं बास. एकदा का अलार्म लावून उठायला सुरुवात केली चार पाच दिवस कंटिन्युटी ठेवली, की आपोआप उठलं जातो नंतर. आणि ध्यानामध्ये
म्हणजे माझा एक आठवडा नव्हतं मूलाधार तरी मला जाणवला फरक त्या सगळ्या ह्यानी खूप.
हो, जाणवतो ना. आणि बरं आणि आता जे आपले चक्रध्यान चालू आहे ना, ते खूप शक्तिशाली आहे सुलभा मॅडम.
एक आठवडा उशिरा सुरू होतो.
ह्यांनी मिरॅकल्स घडवलेत आपल्या साधकांमध्ये चक्रध्यानाने.
हं.
शंभर लोकं ऑनलाईन करत होती पहिला कोर्स लॉन्च केला त्यावेळेला.
हं.
शंभर लोकं साडेचार ला उठत होती.
ओके.
आणि जसं देवी ध्यान तुम्हाला आवडतं ना, तसं चक्रध्यानही लोकं वेडे आहेत आपल्या. फक्त आता मी कोणाला जॉइन करून घेत नाही, कारण मला रेग्युलॅरिटी लागते.
हो. आज तुम्ही जे सांगितलत ना, की आज आपण आता ते चक्राधार म्हणजे मूलाधार चक्रामुळे आपल्या आता कमरेखालचे सगळे अवयव आपले छान रिस्टोअर झालेत.
हं. हं. हो, हो.
ताकद रिस्टोअर झाली आहे. पण त्याचा मला आजचा माझा स्वतःचा अनुभव म्हणजे आज मी आमच्या योगासनाच्या क्लासमध्ये मी शीर्षासन सुद्धा केलं.
हो. हं. अरे वाह! खूपच छान.
जे मला इतके दिवस जमत नव्हतं. पण आज मला ती पूर्ण ताकद आली.
वाह, वाह, वाह!
मी स- संपूर्ण आसनं आज त्यांनी जेवढी घेतली तेवढी मी संपूर्ण आसनं मी पूर्ण दोन दोन मिनिटाची, दीड दीड मिनिटाची जेवढी घेतली तेवढी मी करू शकले. आणि शिवाय एवढं करून ओंकाराला मी पूर्ण मांडी घालून बसू शकले.
खूपच छान.
नाही तर माझ्या एका पायाचे जे अ, हे झालं होतं अ, लिगामेंट, ते मी बसायचे नाही.
हं, हं, हं. बरं.
मी कधी कधी मध्येच ओंकार म्हणता म्हणता मी एक पाय सरळ करायची. पण आज मी पूर्ण म्हणजे आज तिने माझे फोटो काढलेत.
खूप छान.
की सुलभाताई तुम्ही म्हणजे अ, तुमचं वय जास्त असून तुम्ही आज ह्या सगळ्या गोष्टी केल्यात म्हणून आज तिने माझे फोटो काढले.
शैलजा मॅडमना सांगा. <chuckles> शैलजा मॅडमना सांगा शीर्षासन केलं आज.
येस. <laughs> उद्या उद्या फोन कर.
आणि चक्रा ध्यानाचे रिझल्ट बघितले ना तुम्ही चार दिवसात किती आले पहिल्या दिवसात, चार दिवसात.
शैलाला उद्या फोन करते. हो, हो.
पहिल्या दिवसातच वजन कमी झालं, कांती, केस सगळे रिझल्ट चक्रा ध्यान आश्चर्यकारक करतंय. कारण त्याच्यामध्ये खूप खूप छान रिसर्च पूर्ण टेक्निक केलेत.
अगदी.
आणि आता तुम्ही हे सगळे चक्रा केल्यावर बघा काय बदल होतो तुमच्यात.
हं. Yes, yes.
हं. चला धन्यवाद सगळ्यांना. अनिता मॅडम धन्यवाद.
Okay. Yes. धन्यवाद, धन्यवाद.
Okay, okay.
okay.
हां.